सागरात विलीन होते ना, तेव्हा तो अद्भुत सोहळा पाहताना किती आनंद होत असेल नाही?
आणि म्हणूनच म्हणूनच या मकरंदाचा आस्वाद घेण्यासाठी आसुसलेल्या भ्रमराला घे, घे तुझ्या बाहुपाशात सामावून घे, घे गजरी अशी बाहुपाशात घे.
तुला खरं सांगू, तुझा हा सहवास मला जर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत लाभला ना, तर स्वतःला मी भाग्यवान समजेल.
बोल. अरे तू भाग्यवान आहेस सर, कारण माझा सहवास तुझ्या शेवटच्या श्वासापर्यंत फक्त तुलाच लाभणार आहे.
हा. हम्म. तुझा सहवास मला माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत लाभणार, पण प्रियकर म्हणून नाही पाहिजे रे मला, तर नवरा म्हणून हवाय.
अरे शेवटच्या श्वासापर्यंत जर माझा सहवास तुला लाभणार आहे तर तो प्रियकर म्हणून लाभणार आहे का?
हम्म.
अरे नवरा म्हणूनच लाभणार आहे, तुझ्याशी लग्न करणार आहे मी.
हा, तू माझ्याशी लग्न करणार आहे.
मग का विश्वास नाही माझ्यावर?
हो हो, विश्वास आहे मला तुझ्यावर, तुझ्यावर तुझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे. पण लग्न करून घेऊन कुठे जाशील?
आता मला सांग, एवढे लोक लग्न केल्यानंतर बायकोला कुठं घेऊन जातात?
घरी.
मग मी कुठं घेऊन जाणार आहे?
घरी?
मग
चल हट, ते तुझ्या कसं काय शक्य आहे रे ते?
अरे का शक्य नाहीये?
नाही म्हणजे तू एवढ्या मोठ्या गडगंज संपत्तीचा एकुलता एक वारीस, तुझे आई बाबा माझा सून म्हणून स्वीकार करतील?
हे बघ, तुझ्यावर प्रेम करताना मी माझ्या आईवडिलांचा किंवा माझ्या श्रीमंतीचा कधी विचारच केला नाही. हा, त्यांनी जरी विरोधही केला तर काय हरकत आहे? एवढं मोठं विश्व या विश्वामध्ये कुठेही आपला आशियाना तयार करू आणि त्यात राहू आपण राजा राणीप्रमाणे.
हा, एवढा मला विश्वास, एवढं मोठं कुठे जायचं नाहीये.
मग कुठं जायचंय?
मला तुझ्यासोबत लग्न करून तुझ्याच घरी यायचं.
बरं बाबा, जशी तुझी मर्जी, तुझ्याशी लग्न करून मी माझ्याच घरी घेऊन जाणार आहे.
बरोबर आहे, वचन पाहिजे मला.
मग अच्छा, म्हणजे परत तू सिद्ध करून दिलायस की तुझं माझ्या बोलण्यावर किंवा माझ्या प्रेमावर अजिबात विश्वास नाहीये.
आहे रे, तुझ्या बोलण्यावर, तुझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे, पण माझ्याच नशिबावर मला विश्वास नाही.
मग हे बघ, नशिबाला दोष देऊ नकोस. आणि माझ्याकडे जर माझ्या कजरीनं काही मागितलं तर मी तिला दिलं नाही असं कधी होणार आहे का? बोल, आज मी तुला वचन देतोय, सांग कसलं वचन हवंय?
हं?
घे.
वचन दे की तू माझ्याशी लग्न करून आपली पत्नी बनून स्वतःच्याच घरी घेऊन जाशील.
मी आज तुला स्वतःला आणि आपल्या प्रेमाला साक्षी ठेवून तुला वचन देतोय की मी तुझ्याशी लग्न करून स्वतःची बायको बनवून स्वतःच्याच घरी घेऊन जाईल. खुश? खरं सांगू ना, अगं तू नुसती वेडी आहेस. तुझा ना मला कधी कधी विचारच येतो की तुझा माझ्यावर, माझ्या बोलण्यावर, माझ्या प्रेमावर विश्वासच नाहीये.
आहे रे, पण या समाजाची भीती वाटते रे मला.
मग अगं समाजाला, समाजाची काळजी तू कशाला करतेस?
अरे मी एक कोठीवर असणारी मुलगी
अरे बघ, मी तुझा नवरा आणि तू अजिबात कसलाही विचार तुझा विश्वास.
आहे रे, भीती वाटते रे मला.
अरे वा वा वा, काय मस्त सिनेमा सुरुवात होते.
पण हा सिनेमा इथे संपणार, कारण करण बाबू आजपासून या कोटीचे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे बंद.
काय बोलताय, भान आहे का तुम्हाला?
हा, मी भानावरच असते, पण तुम्ही देह भान विसरून या कजरीच्या गळ्यात गळा टाकून दिसते. पण करण बाबू, अगर इस कजरी को पाना है तो पैसा तो खोना पड़ेगा.
अहो पण हे सगळं करून काय साध्य करणार आहात तुम्ही?
पैसा, पैसा मिळवायचा असते मला, पैसा. वाटेल त्या मार्गाने पैसा आणि मिळेल तेवढा पैसा. आणि या कोटीवर येणाऱ्या ग्राहकाकडून पैसा कसा वसूल करायचा हे मला चांगल्यानं माहिती
पैसा हवाय ना तुला? मग असं सांगायचं ना पैसा हवाय म्हणून. हे घे. आणि हे जर कमी वाटत असतील तर परत एक शब्दानं बोल. अरे पैशाची रास उभी करून टाकेन.
ना ना करण बाबू ना, बोलने में और करने में बहुत बड़ी तफावत होती है. अरे आधी तू आपल्या घरी जा, आपल्या आई वडिलांना भेट, नाहीतर तुला विनाकारण पश्चाताप नको.
कजरीवर प्रेम करताना मी माझ्या आईवडिलांचा किंवा माझ्या श्रीमंतीचा कधीही विचार केला नाही. माझ्या कजरीवर प्रेम आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ते प्रेम मी हस्तगत करणारच.
अरे मी तुला काय सांगतो, तुझ्या डोक्यात येत नाही का? तुला सांगितलं आजपासून या कोटीचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद. कारण करण बाबू, या कोटीवरील प्रत्येक मुलीला प्रेम करण्याची परवानगी असते, पण ते तुझ्यासारख्या माणसावर नाही, तर फक्त आणि फक्त पैशावर. कारण करण बाबू, तुझ्या घरच्या एक एक माणसाला, घरातील एक एक सदस्याला अन्नाच्या एक एक दाण्यासाठी मोहताज करायचं आहे. आणि देवाचं नाव सांगेल किंग कोबरा, आबरा का डाबरा, पैसे के लिए जिएगा ये किंग कोबरा.
पैसा पैसा पैसा. अगं वाटेल तेवढी पैशाची उधळण करून समाधान होत नाही या माणसाचं. असं वाटतंय.
कसं वाटतं आपलं प्रेम विसरायचं आणि इथून निघून जायचं असंच वाटतं का तुला?
अगं पण अगं पण हा माणूस
तुझ्या मनात हा विचार आला तरी कसा? मी तुझ्याशिवाय नाही जगू शकणार रे करण, मी नाही जगू शकणार.
कधी तुला काय वाटतं? तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारा तुझा करण तुझ्याशिवाय जगू शकेल? अगं भावनेच्या ओघात जरी बोललो असेल पण हे बोलताना माझ्या हृदयात किती यातना झाल्या असतील याची जाणीव आहे तुला?
म्हणून यानंतरचा विचारही मनात आणू नको प्लीज.
बरं बाबा, तुझी शपथ, तुला सोडून जाण्याचा विचार देखील कधीही मनात आणणार नाही. कारण माझ्या आयुष्यात फक्त तू आहेस आणि मला माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत फक्त तू हवी आहेस.
भीती वाटते रे मला, म्हणून बोलते.
अगं वेडे, अगं भीती बाळगतेस कशाला तू? मी आहे ना सोबत तुझ्या.
हम्म.
कारण सोड तिला. अरे एवढा नालायक बसशील याची कल्पना नव्हती मला.
कारण ही एक कोटीवाली आहे. श्रीमंतांवर प्रेमाचं नाटक करून त्यांच्याकडून पैसे लुट लुट लुटणारी ही एक नाची आहे, नाची. तू कोण आहेस? आमच्यासारख्या घरंदाज कुलवंताचा मुलगा आहे. हे असल्या बाजार वस्तूच्या नादी लागणं शोभतं का तुला?
कारण अरे हिचा नाद सोड. असल्या सौंदर्यानं नक्षिकांत नटलेल्या छप्पन पोरी तुझ्या समोर उभ्या करेन. पैसा, यश, मान, पान, गाड्या घोड्यांनी तुझं आयुष्य उजळून निघेल, पण हिच्या नादी लागून स्वतःच जीवन बर्बाद करू नकोस.
अरे ही तोंडाला रंग फासून आपल्या नटरा सौंदर्याचा उपयोग करून हं, कुणाच्याही भावपाशात जाणारी ही नाची, तू हिला आपल्या घराची सून करून येणार आहेस? हिला सून करणार आहेस? हे बघ, हि- हिच्या नादी लागून स्वतःच्या संसाराचा तमाशा करू नकोस तू, कळलं?
अरे ही कधी कुणाची बायको होऊ शकत नाही, कधीही कुणाचा संसार सुखाचा करू शकत नाही. पैशासाठी स्वतःच शरीर विकणाऱ्या या नालायक नटरंगीला विसरून जा.
बस करा, बस करा चंद्रकांत श्रीमंत, बस करा. माझ्याच कोटीवर येऊन माझा पदोपदी अपमान करण्याचा तुम्हाला काहीच अधिकार.